इचलकरंजीतील डीकेटीई इन्स्टिट्यूटमध्ये मी राजवाडा बोलतोय या open house session at campus हा कार्यक्रम घेण्यात आला. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. प्रथम वर्ष इंजिनिअरिंगला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या चौदाशेहून अधिक विद्यार्थ्यांसह पालकांनी उपस्थित राहून संस्थेच्या कार्यप्रणालीचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. इचलकरंजीतील डीकेटीई इन्स्टिट्यूटमध्ये प्रथम वर्ष इंजिनिअरिंगला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थी पालकांसाठी मी राजवाडा बोलतोय या open house session at campus या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. संस्थेच्या संचालिका प्राध्यापिका डॉक्टर एल एस आडमुठे यांनी विद्यार्थ्यांसाठी योग्य करिअर निवडीबाबत मार्गदर्शन केलं. प्रथम वर्ष विभाग प्रमुख डॉक्टर ए के घाटगे यांनी सीईटी प्रवेश प्रक्रियेतील बदल, कॅप राऊंडची कार्यपद्धती आणि यामध्ये घ्यायची काळजी याविषयी माहिती दिली. डॉक्टर अश्विनी रायबागी यांनी मी राजवाडा बोलतो या मनोगतातून कार्यक्रमाचा सार मांडला. डीकेटीईवरील माहितीपटाद्वारे उपस्थितांना संस्थेची शैक्षणिक गुणवत्ता, आधुनिक प्रयोगशाळा, स्टार्टअप, संशोधन याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी अथर्व जमखंडीकर, अनिकेत बारवाडे, गौरव मर्दा, हर्षल बिडकर, प्रांजली देशमुख या माजी विद्यार्थ्यांच्या अनुभव कथनानं उपस्थित पालक विद्यार्थ्यांमध्ये डीकेटीईच्या कार्यप्रणालीची माहिती मिळाली. त्यानंतर अनिल मगदूम, अरविंद चव्हाण, मनीषा कुलकर्णी यांनी पालक म्हणून संस्थेशी असलेलं नातं स्पष्ट केलं. दरम्यान सर्वांची गटवार विभागणी करून महाविद्यालय दाखवण्यात आलं. यावेळी विद्यार्थी, शिक्षकांशी सर्वांचा मुक्त संवाद झाला. कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, मानद सचिव प्राध्यापिका डॉक्टर सपना आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे आणि विभाग प्रमुखांचं मार्गदर्शन लाभलं.